हॅलो फ्रेंड्स, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत वटपौर्णिमेचा व्लॉग शेअर करणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर सगळेजण विचारतात की वटपौर्णिमेची पूजा एकत्र करतात, सात जन्मी ह्यांना सवती सवतीच व्हायचं आहे, तर सात जन्मी ह्यांना एकच नवरा पाहिजे, असं काय काय विचारतात. तर याचा अर्थ असं होत नाही की सात जन्म म्हणजे फ्युचर कुणाला माहिती आहे सात जन्म हाच नवरा मिळेल म्हणून. हे फक्त आपण एक परंपरा म्हणून सगळेजण आपण साजरा करत असतो वटपौर्णिमेचा सण. आणि जरी मिळाला सात जन्म हाच नवरा तरीसुद्धा आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे विचारणाऱ्यांसाठी हे आन्सर होतं. तर त्यासाठी आम्ही शूट करायला गेलतो आणि गावामध्ये वटपौर्णिमे दिवशीच अचानक शूट करायचं ठरलं, त्यामुळे गावामध्ये खूप गर्दी होती वडाच्या, त्यामुळे आम्ही रानात कुठेतरी वडाचं झाड शोधायचं असं ठरवून घरातून निघलो होतो. पण झाड आम्हाला वडाचं रानात वगैरे कुठंच मिळालं नाही. शेवटी आम्ही गावातच वटपौर्णिमेचं पूजा केली आणि तिथेच तो व्हिडिओ शूट केला. नंतर आम्ही ह्या आमच्या जवळच्याच गावात असलेल्या मंदिरात येऊन हे नंतर फोटो वगैरे काढले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.